अठराशे अठ्ठ्याण्णव साल हे किती हो भाग्यवान. अठराशे अठ्ठ्याण्णव साल हे किती हो भाग्यवान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर.
माता रमाई की, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. वाढवण्याचा आणि मोठं करण्याचं जे श्रेय आहे, जो सिंहाचा वाटा आहे, माता रमाई. महात्मा फुले की, महात्मा फुले की. अधिकार ज्यांनी मिळवून दिला असे महात्मा फुले साहेब, ज्योतिबा फुले. शाहू महाराज की, शाहू महाराज की. ज्या शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला शिष्यवृत्ती देऊन सामोर, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला सामोर जाण्यासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं असे शाहू महाराज, ज्यांच्या पुण्याईनं, ज्यांच्या कर्तृत्वानं, ज्यांच्या शिकले आणि आज आपण ज्या अवस्थेत आहोत त्या अवस्थेत आलो, नाहीतर गळ्यामध्ये मळ्याला फळा होता. आणि हे सर्व शिक्षणामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दूर केलं. पण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला डॉक्टर ही उपाधी मिळवून देण्याचे जे श्रेय आहे.
बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातु भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Parade जय भीम सैल्यूट के लिए तैयार हो, तैयार हो। परेड एक साथ जय भीम सैल्यूट करेगा। जय भीम सैल्यूट। जय भीम, जय भीम, जय भीम। तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांची, प्रियदर्शी सम्राट अशोकांच्या, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या,
विजय असो, विजय असो, विजय असो.
भारतीय संविधानांच्या,
विजय असो, विजय असो, विजय असो.
समता सैनिक दलाच्या, जय भारत, जय भारत, जय भारत, जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय संविधान, जय भारत, जय भारत, जय भीम, कारण पुस्तकासारखा एक.
रमा रमाईचा वारसा लेकींनी चालवायला हवा. समाजातील काही रंगले गांगल्यांनी काही खूप नाही तर थोडीफार सुद्धा मदत करायलाच हवी. हा समाजाचा वारसा जिवंत ठेवण्यासाठी हा मी एवढा रमाईच्या लेकींना संदेश देते आणि इथेच मी माझे दोन शब्द विराम देते. जय भीम, जय भीम. व आजच्या ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असे मी घोषित करते.
धन्यवाद मॅडम. मॅडमने आपल्या मार्गदर्शनातून सर्व बौद्ध उपासक
सर्वांच्या वतीनं साजरा करीत आहोत. बऱ्याच ठिकाणी बाबासाहेब यांची जयंती साजरी केली जाते, पण माता रमाईची जयंती आपण संयुक्तरीते इथं साजरी करीत आहोत आणि नवीन पिढीला एक याबद्दल विसर पडू नये व नवीन पिढीला प्रोत्साहन मिळावं म्हणून प्रज्ञाशील महिला मंडळ राऊतनगर तसेच आंबेडकरवादी संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने सर्वांच्या वतीने आपण इथं उपस्थित सगळ्यांची धन्यवाद करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला विराम देतो. जय भीम, जय रमाई, धन्यवाद.
गौरीचे मामा गोविंदराव आणि त्यांचे काका यांनी मुलां मुलांना घेऊन जाण्याकरिता आले व ते मुंबईला भायखळा स्टेशन भायखळा या चाळीमध्ये राहायला गेले. रमा ही नऊ वर्षाची असताना रमाचे लग्न भीमराव, त्यांचे वय हे चौदा वर्षाचे होते आणि नववीत शिकत होते. त्यांचे लग्न भायखळा मच्छीमारी मार्केटमध्ये अगदी सा.